नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 2 मे भागामध्ये उमा किचनमध्ये येते आणि म्हणते, ओवी अगं माझा माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नाही आहे, तू एवढं सगळं केलं? ओवी म्हणते, मावशी त्यात काय एवढं, तू शिकवलं सगळं. उमा म्हणते, आज जर संध्या असती ना तिला खूप कौतुक वाटलं असतं. ती म्हणते, मावशी तू इथे नसती ना तर मी पण इथे नसते, सो तू ग्रेट आहेस. उमा म्हणते, अगं तू गुणाची आहेस. ओवीने सगळ्यांसाठी नाश्ता बनवला असतो, याचं उमाला खूप कौतुक वाटतं. तेवढ्यात चारू किचनमध्ये येत असते आणि दोघींचं बोलणं ऐकत दारातच थांबते. उमा म्हणते, ओवी उद्या तुझा वाढदिवस आहे हे माहिती मला. आता ओवी आश्चर्याने बघायला लागते. उमा म्हणते, मी तुझ्यासाठी गुरुजींना पूजा करायला सांगितली, उद्या मंदिरात जा आणि येताना प्रसाद घेऊन ये. ओवी म्हणते, मावशी तुझ्या लक्षात आहे माझा वाढदिवस? आता उमाच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, लेकीचा वाढदिवस कुणी विसरतं का? आणि डोक्यावरून हात फिरवत म्हणते, लेक एवढे गुणाची म्हटल्यावर नाहीच नाही. आता ओवी रडायला लागते आणि उमाला घट्ट मिठी मारते. हे सगळं चारू बघते आणि वाकडं तोंड करते आणि मनात म्हणते, अरे वा, उद्या तुझा वाढदिवस का ओवी? मग तर तुला स्पेशल गिफ्ट द्यायलाच हवं. खुन्नासारखं बघत म्हणते, सरप्राईजसाठी तयार राहा. उमा बेडरूममध्ये संध्याच्या सगळ्या आठवणी काढते आणि त्यावर हात फिरवत तिला संध्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण आठवतात. तिच्या डोळ्यात पाणी असतं. तेवढ्यात शिनू येतो आणि म्हणतो, उमाई. ती डोळे पुसत म्हणते, काय रे शिनू? शिनू म्हणतो, हे काय सगळं? ती म्हणते, ह्या सगळ्या वस्तू माझ्या संध्याच्या आहेत. शिनू म्हणतो, हो उमाई, ते मला माहिती आहे, ह्या सगळ्या वस्तू संध्या मावशीच्या आहे, पण तू अशा का बाहेर काढल्या? उमा म्हणते, उद्या ओवीचा वाढदिवस आहे ना, म्हणून या संध्याच्या आठवणी मी तिला उद्या भेट म्हणून देणार. शिनू जेव्हापासून ओवीला कळायला लागलं ना, तिच्या आसपास फक्त संध्या असायची, पण उद्याचा पहिला वाढदिवस असा आहे, तिच्या अवतीभोवती सगळेच असणार, म्हणून तिला संध्याची उणीव भासू नये म्हणून तिला भेट म्हणून देणार. या वस्तूंच्या रूपात माझी संध्या तिच्यासोबत कायम राहणार. शिनू म्हणतो, उमाई मी पण ओवीचा वाढदिवस असा खास आणि स्पेशल करायचा ठरवला, तू मला मदत करशील का? उमा म्हणते, हो बोल ना, काय करायचं? तो हळूच एक गिफ्ट बाहेर काढतो. उमा म्हणते, यात काय आहे? शिनू म्हणतो, मोत्यांचा हार आणि कानातले. बरेच दिवस झाले थोडे थोडे पैसे साचून मी तिच्यासाठी घेतलं. तिला मोत्यांचे दागिने खूप आवडतात ना, नाही म्हणजे अगदी खरे मोती नाही आहेत. ती म्हणते, शिनू तुझ्या भावना खऱ्या आहेत ना, मग झालं. शिनू म्हणतो, हे तुझ्याकडे ठेव आणि रात्री मला दे. उमा म्हणते, रात्री कशाला, वाढदिवस तर उद्या आहे ना. शिनू म्हणतो, अगं उमाई, शहरामध्ये सगळेजण आपला वाढदिवस रात्री 12पासून सुरू करतात, मी पण तिला रात्रीच विश करणार. उमा हसून म्हणते, बरं बरं, मला रात्री आठवण करा. तो जायला लागतो, पुन्हा थांबतो. उमा म्हणते, आता काय झालं? तो म्हणतो, उमाई हल्ली सगळे केक कापून वाढदिवस साजरा करतात. आता उमाचा चेहरा पडतो. शिनू म्हणतो, मला माहिती आहे आपल्या घरामध्ये हे सगळं चालत नाही, मी बाहेरून केक मागवणार होतो, पण दादा मला आवडणार नाही. उमा म्हणते, बाहेरून केक मागवायची काहीच गरज नाही शिनू. शिनूचा चेहरा पडतो. ती हसून म्हणते, केकची सोय होईल. दोघं पण हसायला लागतात. शिनू म्हणतो, उमाई पण तू घरात कसा आणणार? ती म्हणते, शिनू त्याची काळजी तू करू नकोस, तुला केक पाहिजे ना? तर म्हणतो हो. ती म्हणते, मी बघते काय करायचं ते. इकडे नीरज येतो आणि मोठ्याने ओरडतो, सगळे बाहेर या. मेघना आणि निशी पळत येतात. मेघना म्हणते, नीरज काय झालं? नीरज म्हणतो, हे बघा व्हिजा. मेघना म्हणते, वाव, आपण इथून निघू शकतो. हे ऐकल्यानंतर निशीचा चेहरा पडतो. नीरज हसून म्हणतो, फायनली. मेघना म्हणते, म्हणजे आपण मुंबईला जाणार आणि तू तिथून फॉरेनला जाणार. निशी म्हणते, एवढ्या लवकर? नीरज म्हणतो, काय झालं निशी, जावं तर लागणारच ना आपल्याला. ती म्हणते, हो, म्हणजे कालच आपलं लग्न झालं आणि आज विजा आला म्हणून. आता निशी शांत होते. मेघना म्हणते, निशी त्यामुळेच आपण लग्नाची घाई केली ना. मुंबईला गेल्यानंतर तुझा पासपोर्ट आणि विजाची पण तयारी सुरू करू, म्हणजे तुलासुद्धा जाता येईल. 5 परतावून झालं की आपण मुंबईला निघू. निशी म्हणते, ठीक आहे. इकडे बेडरूममध्ये लाली चकरा मारत असते आणि म्हणते, कधीपासून सांगितलं माझं काम आहे, लवकर ये लवकर ये. तेवढ्या शिनू येतो आणि म्हणतो, आई का बोलवलं? लाली म्हणते, हे बघ तुझ्याकडं माझं खूप महत्त्वाचं काम आहे. शिनू म्हणतो, महत्त्वाचं? मला माहिती आहे तुला काय बोलायचं आहे, तुला लग्नाचंच बोलायचं ना, पण मला त्यावर काहीच बोलायचं नाही, मी येतो. तो जायला लागतो पण लाली त्याला पकडते आणि बसवते. आता बरंच काही फिरून फिरून बोलते आणि म्हणते, शिनू मी तुझ्यासाठी मुलगी बघितली नाही, म्हणजे आपल्या नात्यातलीच आहे, आपण रोज तिला बघतो, पोरगी लई चांगली आहे, नाही म्हणजे सगळ्यांची काळजी घेते. आता मात्र शिनूच्या डोळ्यासमोर ओवी येते. लाली म्हणते, सगळ्यांना समजून घेते, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपते आणि नाही म्हणजे जेवणाचं पण येतं थोडं थोडं. सगळे लोक ना तिचं लई कौतुक करतात. आता शिनूला आठवतं. ओवी म्हणते, चारू अगं मी तुला थांब थांब म्हणत होते ना. लाली म्हणते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझं आणि तिचं चांगलं जमतं. आता शिनूला असतो आणि बाजूला जातो आणि म्हणतो, काळजी पण घेते आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या दोघांचं जमतं, म्हणजे आईच्या पण मनात ओवी आहे. लाली हळूच डोकून म्हणते, काय रे तुझ्या मनात नाही आहे का? शिनू म्हणतो, नाही नाही आई, तसं काहीच नाही आहे. लाली म्हणते, म्हणजे मी दादाकडे तिचा विषय काढू? शिनू म्हणतो, तुला वाटत असेल तर काढ मग. लाली म्हणते, नक्की, आणि मोठ्याने ओरडते, माझा शिनू भोल्यावर चढणार. ती पळतच निघून जाते. शिनू मनात म्हणतो, ओवी हा बड्डे तुझ्यासाठी खूप स्पेशल असणार. ओवी बेडरूममध्ये येते तेव्हा शिनू मोबाईलवर बोलत असतो, उद्या मला अजिबात शक्य नाही आहे, उद्या तुम्हाला काही सांगूच नको. अरे उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ओवी लाजून म्हणते, म्हणजे याला माझा बड्डे लक्षात आहे? ती त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तो तिच्याकडे बघतो आणि फोनवर म्हणतो, ठीक आहे आता तू म्हणतोच आहे तर सांगतो, उद्या ना उद्या आमच्या निशीचं 5 परतावण आहे. आता ओवीचा चेहरा पडतो. शिनू म्हणतो, काय ना आमच्या निशीचं लग्न झालं, ती उद्या मुंबईला जाणार ना? ओवीकडे बोट करत म्हणतो, उद्याचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कुणाचा बड्डे वगैरे असता तर आपण केलं असतं ना मॅनेज. ओवी मनात म्हणते, हा मला 12 वाजता विश करणार असेल, माझ्या बड्डेसाठी काहीतरी स्पेशल प्लॅनिंग. शिनू फोनवर म्हणतो, असं म्हणतो, ठीक आहे, मी आज रात्रीच येतो ना तुझ्याकडे. त्याने ओवीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो, ती झटकून टाकते. आता बरंच काही बोलणं होतं आणि शिनू बॅग भरत असतो. ती म्हणते, कुठे निघालास? तर तो, अगं माझ्या मित्राचा प्रोजेक्ट आहे आणि त्याला सबमिट करायचा आहे. तो म्हटला ये, मग जातो त्याच्या घरी आणि रात्रभर प्रोजेक्ट करतो. आता ओवी त्याला आठवण करून द्यायची खूप प्रयत्न करते, पण शिनू मात्र सगळं काही टाळतो. पुढे जातो म्हणतो, आठवलं आठवलं. ओवी त्याच्याकडे बघायला लागते. तो काहीतरी घेत असतो. ती मोठ्याने ओरडते, श्रीनिवास उद्या माझा बर्थडे. पण शेवटचं अक्षर मात्र हळू बोलते. तो म्हणतो, काय गं उद्या काय आहे? ती रागात म्हणते, काही नाही, नथिंग. नीरज फोनवर बोलत असतो, काहीच होऊ शकत नाही का? तेवढ्यात निशी येते आणि म्हणते, काय झालं? तो म्हणतो, निशी एक प्रॉब्लेम झाला, तुझ्या विजाची प्रोसिजर जरा डिले झाली आहे, त्यामुळे लंडनला मला एकट्याला जावं लागणार, नंतर तू येणार. आता निशी नाराज होते. तो म्हणतो, निशी, ती म्हणते, सर तुमचं स्वप्न पूर्ण होतं याचा मला आनंदच आहे, पण एवढ्या दिवस तुमच्यापासून कशी लांब राहू? तो म्हणतो, ठीक आहे. ती म्हणते, नाही नाही, कॅन्सल करायचं मनात पण नका आणू. तर तुम्हाला काय वाटतं, मेघनाने चांगला डाव साधला का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.